नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील डेला ॲडव्हेंचर या संस्थेच्या आरोग्य शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील डेला ॲडव्हेंचर रिसॉर्टच्या वतीने कामगारांसाठी ESI योजना व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. लोणावळ्यातील डेला ॲडव्हेंचरचे प्रमुख जिमी मिस्त्री यांच्या सहकार्याने वैद्यकीय प्रशासन अधिकारी कार्यालय बिबवेवाडी पुणे व संलग्न सेवा दवाखाना लोणावळा यांच्या सहकार्याने डेला रिसॉर्ट येथे लोणावळ्यातील विमा कामगारांकरता नोंदणी व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ESI योजनेबद्दल विमा कामगारांना जास्तीत जास्त माहिती मिळावी व त्यांना विमा योजनेकडून मिळणाऱ्या सुविधांचा लाभ घेता यावा हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या 2 दिवसीय शिबिरामध्ये 409 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली व 397 नवीन कामगारांची नोंदणीही यावेळी करण्यात आली. सदर शिबिरामध्ये विमा कामगारांची उच्च रक्तदाब, मधुमेह, रक्तक्षय तसेच इतर लॅब तपासण्या करून गरजूंना मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. तसेच ESI बद्दलची माहिती पुस्तकांचे वाटपही यावेळी करण्यात आले. सदर शिबिर वैद्यकीय प्रशासन अधिकारी डॉक्टर बाळकृष्ण रंगदळ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तनुजा गवारले यांच्या निर्देशानुसार बालाजी शिंदे, डॉक्टर सच्चिदानंद दासरे, डॉक्टर ऋत्विक जगताप, लोणावळा ब्रँच मॅनेजर अनुराधा, लोणावळा दवाखान्यातील सागर चव्हाण, दवाखान्यातील इतर सर्व कर्मचारी यांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर संपन्न झाले. विमाधारकांना विमा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मोफत तपासणी, मोफत औषधोपचार, सेकंडरी केअर सुविधा, वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती तसेच इतर सर्व सुविधांची माहिती सांगण्यात आली. सदर शिबिराचे आयोजन डेला मॅनेजमेंट टीम, HR team यांनी अतिशय उत्तम नियोजन करून कामगारांसाठी हे शिबिर यशस्वी केले. भविष्यात विमा कामगारांसाठी अशा प्रकारचे अनेक शिबिरे आयोजित करण्यात येणार असून जास्तीत जास्त विमा कामगारांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच सर्व कंपन्यांनी शिबिरासाठी वैद्यकीय प्रशासन अधिकारी कार्यालय बिबवेवाडी पुणे या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.